पुसद तहसीलमध्ये मृत्यू नोंद दाखल्यासाठी पैशाची मागणी. पुसद तहसीलदार महादेव जोरावर रुजू झाले तेव्हापासून पुसद तहसीलमध्ये दलालासोबत हातमिळवणी करून कर्मचारी नागरिकांना लुबाडण्याचा दिवसाढवळ्या धंदा सुरू केला आहे. असाच काहीसा प्रकार तहसील कार्यालयात उघडकीस आला आहे. तक्रारदार गजानन तुकाराम तोडक, राहणार मोतीनगर, यांचे वडील तुकाराम तोडक यांचा मृत्यू दिनांक एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाला. काही कारणास्तव त्यांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली नाही. त्यामुळे गजानन तोडक यांनी पुसद तहसीलकडे मृत्यू नोंद होण्याकरिता अर्ज सादर केला. परंतु संबंधित मृत्यू नोंद विभागातील बाबूने चक्क पाचशे रुपये दिल्याशिवाय दाखला देता येणार नाही असे सांगितले. तक्रारदार तोडक यांनी पावती किंवा चलानची मागणी केली असता त्यांना खालच्या भाषेत शिवीगाळ करण्यात आली, अशी तक्रार तहसीलदार जोरावर यांच्याकडे गजानन तोडक यांनी केली आहे. तहसीलदार जोरावर यांनी सविस्तर चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यावर कार्यवाही करावी अशी मागणी तक्रारकर्त्याने केली आहे. आता तहसीलदार साहेब संबंधित कर्मचारीवर काय कारवाई करतील की त्या कर्मचाऱ्याची पाठराखण करतील हे पाहण्यायोग्य आहे.
तो वो बोले मुझे, वो मैडम आए बोले तुम्हारा आज काम हो जाता बोले. उन्होंने बोले मेरे को आज, तो मैं कल भी लग हाँ नहीं वो तुम जाओ करके मैं याद देना, मतलब आज क्या हो जाता ना तो फिर वो.
तो जाते क्या लेके उसको जाते क्या? नहीं, मैं तो लेके बैठा हूँ वहाँ पे, लाइट नहीं थी करके वहाँ जाके आया मैं, वहाँ पे बैठा उनको उधर बुलाया करके.
हाँ देखा ना, देख के आऊँ क्या, अकेला है क्या तुम?
अकेला नहीं, बहुत गर्दी है. मैं वहाँ पे आधा घंटा था खड़े वाला, बहुत गर्दी है वहाँ.
हम्म हम्म, गर्दी में नहीं लिए फिर वो. मेरे सुबह बोले वो तुम्हारा बोले हो जाता बोले आज मैडम आए वाली है बोले.
चालेल टाकले.
आणलं का तुम्ही?
म्हणले ना तुम्ही.
अरे ते साहेबा सही घेन राजा, त्याच्यावर बाबू नाही काही नाही.
काय करणार ना राजू, तुमचा शिक्का मारल्याशिवाय.
त्या फी द्यायची पाचशे रुपये.
पाचशे
हो मग फ्रीमध्येच आहे,
कसं काय? हां,
हे मग काय गेलता नाही कस्टमर यार.
फ्रीमध्ये आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना मागच्या वेळेसच मी. हं, सही मारायचं सगळ्याकडूनच घेत आहेत.
पाचशे रुपये तर लई झाले ना पाचशे रुपये.
काशे अहो कोर्टात गेलं तर दोन हजार रुपये द्यायला लागत होते हो.
होतं एक महिन्याच्या आत देते ते, एवढा उशिरा नाही लागत.
हा ते कुठं मला ते मी तुम्हाला देतो दोन चार केसेस घेऊन या बरं.
दो दोन महिने झाले, दोन महिने लागले याला.
तुम्ही दोन महिने लागणारच ना, प्रोसिजर जे आहे ते यायला विचारा ना.
मग अरे एका महिन्याच्या आत आणून देतो मी.
हे काय हे ज- जन्मनोंदीवालेच आहे ना
कोण
हम्म लई हो गयो बाप लई.
हे,
ओळखतो मी त्याला.
मग विचार द्यायला किती दिल्या मी.
हो, किती दिए तुम्हाला जल म्हणून?
बाप रे, बहुत
हे एक महिन्याचं कुठे इथं?
पाचशे रुपये नाही हो, दोनशे देतो.
आ जाओ ना मेरे दुकान पे, मेरा कार्ड ले लो,
बापा,
ये मेरा कार्ड है।
मी बी कर्मचारी हो नगरपालिकेतला. हे असे जे आहे लिडरशिप पण करा आहे तर लई गेले असे.
ठीक है
तुम्ही म्हणाल ते याला विचारा, याला विचारा, कर्मचारीच नाहीत ते.
अहो, नगरपालिकेत राहिलं आणि कुठे राहिले तर विचारा हो. तुमच्या जिथं दोन चार दिलेलं आहे, तुमचे नुसतं प्रमाणपत्राचे शंभर रुपये घेत आहे.
हाँ, वैसा नहीं है, बोलना आगे पहले लाइसेंस लो, उसके बाद उसको
आम्हाला मग आम्हाला माहीत
पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये,
भी करना पड़ेगा उसके अंदर।
नाही का कोण काय करत आहे ते?
पन्नास रुपये फक्त.
आपल्या बुकिंग जवळून सर शंभर शंभर रुपये घेत आहे तिथे. आप मी त्याला का ओळखत नाही का?
कोणाकडून?
आपल्या बुकिंग ड्रायव्हर जवळून पैसे आपण त्याला आ- आपले कामं जर फ्रीमध्ये करत नसत, मग आपण कशाला यायचे तात्काळ हे करा?
बरं. नाही नाही, त्याचं म्हणणं आहे पाचशे रुपये मागितले.
हो, मागितले सर, मागितले.
हो हो, मागितले, मी जाणून बुजून मागितले. काऊन? मी साहेबासमोरही सांगतो मग.
अरे जाणूनमधून नाही मागितले, तुम्ही प्रत्येकाजवळून घेता
आ, प्रत्येक प्रत्येक कोण देणार हो, आणा तुम्ही.
असं का? याच्या आधी बी तुमचं प्रकरण गाजलं, हे पेपरला आलं, प्रिंट मीडियाला आलं.
तुम्ही आणा. कुठं ते तर पेपरला तर येणारच आहे हो.
तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एक विशिष्ट समाजाच्या आमदाराच्या जवळचे आहे, हे तुम्ही काढून टाका डोक्यातून.
पेप कोण?
सर, हे प्रत्येक कॅन्डिडेटला पैसे मागत आहे.
अहो, तुम
मी दिलेले पैसे आता त्यांच्या खिशामध्ये आहे. मी व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे.
तुम्ही दाखवा, चला दाखवा.
आपण दाखवतो ना आत्ता साहेबाला.
दाखवा.